कराड उत्तरेतून मनोजदादांची तोफ धडाडणार तर आमदार बाळासाहेब पाटलांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून मनोजदादा घोरपडे यांनी भाजपचं कमळ फुलवलंय. त्यांनी सलग पंचवीस वर्ष आमदार असलेले बाळासाहेब पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं धूळ चारत विजय मिळवलाय. कराड उत्तरेत एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीला आपले नशीब आजमावत असताना प्रमुख लढत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार बाळासाहेब पाटील आणि भाजपचे मनोज घोरपडे यांच्यातच झाली होती. मतदारसंघातील सर्वच जिल्हा परिषद गटात मोठे मताधिक्य घेत विजय घोरपडे यांनी विजय खेचून आणलाय. उंब्रज, पाल आणि मसूर गटात कार्यकर्त्यांची मोठं मोठ बांधून विद्यमान आमदारांच्या कार्यकर्त्यांचं चक्रव्यूह भेदण्यात मनोजदादा घोरपडे यशस्वी झाले. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सह्याद्री साखर कारखान्याचा मोठा गट कार्यरत असताना घोरपडे यांनी सुमारे चाळीस हजारांच्या फरकानं विजय संपादन करत असताना महिलांसाठी आयोजित केलेला मनोज बंध कार्यक्रम गेम चेंजर ठरला असून लाडक्या बहिणींनी याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत भरभरून मतांची ओवाळणी भाजपच्या झोळीत टाकली. यामुळे पहिल्यांदा कमळ चिन्ह कराड व उत्तर विधानसभा मतदारसंघात विजयी झाले. आमदार गटातील तसेच विरोधी मधील नाराजांची मोठ बांधत मतदारसंघात केलेला नियोजनबद्ध प्रचार तसेच केंद्रातील योगी आदित्यनाथ यांनी कटेंगे तो बटेंगे तसेच एक है तो सेफ है हा मुद्दा मतदारांच्या मनावर बिंबवण्यात यश मिळवल्याने युवकांच्यात मोठं आकर्षण निर्माण झाले. यामुळे नऊ मतदार असणारे युवक मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचं समर्थन करू लागले. याचेच रूपांतर मतांच्या स्वरूपात होऊन दैदिप्यमान विजय मनोजदादा घोरपडे यांना प्राप्त झाला. सर्व जिल्हा परिषद गटात घोरपडे यांना मताधिक्य मिळत गेल्याने एकूण मताधिक्य चाळीस हजारांच्या पुढे जाण्यास मदत झाली आहे. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news network Karad. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.